जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी मराठवाडा शिक्षक संघाने धरणे आंदोलनाद्वारे केली आहे.
राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्न समस्यांच्या पूर्ततेसाठी मराठवाडा शिक्षक संघाने धरणे आंदोलन केलंय. राज्य सरकारची धरसोड वृत्ती आणि नकारात्मक शैक्षणिक धोरण यामुळे राज्यातील शालेय शिक्षण विभाग प्रश्नग्रस्त बनलाय. राज्यकर्त्यांनी स्वतःसाठी आकर्षक पेन्शन योजना लागू करून घेतली असताना शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात मात्र चालढकल केली जातीये. गेली वीस बावीस वर्षांपासून राज्यातील हजारो शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विना वेतन आणि अंशतः वेतनावर राबवून घेतलं जात आहे. त्यातच सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता प्रलंबित आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तीन लाभाची आश्वासित प्रगती योजना लागू केली जात नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांमध्ये असंतोष निर्माण झालाय, अशी भावना शिक्षक संघाचे परभणी जिल्हाध्यक्ष यशवंत मकरंद यांनी व्यक्त केली. अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांनाच जुनी पेन्शन योजना लागू करा. राज्यातील निकषपात्र विनाअनुदानित शाळा वर्ग आणि तुकड्यांना प्रचलित अनुदान सूत्रानुसार शंभर टक्के अनुदान देत शिक्षकांची वेठबिगारी संपवावी. सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचा पाचवा हप्ता रोखीनं देण्यात यावा. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस अशा तीन लाभांची आश्वासित प्रगती योजना लागू करावी. प्रलंबित चार टक्के महागाई भत्ता वाढ देण्यात यावी. राज्यातील पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व माध्यमांच्या शाळांना शंभर टक्के वेतन आणि वेतनेतर अनुदान देण्यात यावं. सर्व शैक्षणिक संस्थांचे वेतन वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाप्रमाणे देण्यात यावं. यांसह शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत मराठवाडा शिक्षक संघाने धरणे आंदोलन करत आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय. आंदोलनामध्ये परभणी जिल्हाध्यक्ष यशवंत मकरंद, सचिव निशांत हाके, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विक्रम कदम यांच्यासह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच शिक्षकांच्या या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
शिक्षक संघानं आज इथं भव्य धरणे आंदोलन केलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्याच्या पूर्ततेसाठी आजचं हे मराठवाडा शिक्षक संघाचं या ठिकाणी धरणे आंदोलन होतं. आमच्या ज्या याच्यामध्ये मागण्या आहेत की गत अनेक वर्षांपासून म्हणजे राज्य सरकारनं जे जुनी पेन्शन योजना शिक्षकांची बंद केलेली आहे, आमदारांना स्वतःला मात्र जुनी पेन्शन योजना अतिशय चांगली आकर्षक पेन्शन योजना आणि शिक्षकांना मात्र अंशदायी पेन्शन योजना दिलेली आहे. अतिशय म्हणजे या चालढकल धोरणामुळं आणि नकारात्मक सरकारच्या भूमिकेमुळं शिक्षक प्रश्नग्रस्त झालेला आहे. अनेक लोक बावीस बावीस वर्ष झाले सेवा करतायत, त्यांना अनुदान नाही, त्यांच्या कुटुंबाकडे सरकारचं कुठलंही काळजी घेण्याचं धोरण नाही.
महाराष्ट्रातल्या सगळ्या विनाअनुदानित शाळांना, अनुदानित शाळांना अनुदान सूत्रानुसार शंभर टक्के अनुदान देऊन शिक्षकांची वेठबिगारी कृपया राज्य सरकारनं संपवावी ही आमची मराठवाडा शिक्षक संघाची हात जोडून त्यांना विनंती आहे. सातन प्रचलित धोरणानुसार सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचा पाचवा हप्ता जो आहे तो रोखीने शिक्षकांना देण्यात यावा ही आमची मागणी आहे. दहा वीस तीस अशा तीन लाभांची आश्वासित प्रगती योजना जी आहे ती लागू करावी. प्रलंबित चार टक्के महागाई भत्ता वाढ शिक्षकांना देण्यात यावी. पासष्ट हजार पद शिक्षकांची रिक्त आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याची भरती करावी. शिक्षकांच्या संदर्भात असलेल्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही या निवेदनाच्या द्वारे आम्ही राज्य सरकारकडे पाठवत आहोत. आमच्या संघटनेचे आदरणीय सूर्यकांतजी विश्वासराव आणि राजकुमारजी कदम सर यांनी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय अर्थमंत्री आणि आदरणीय शिक शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे हे निवेदनाद्वारे त्यांनी मागण्या मांडलेल्या आहेत. आणि आज मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये शिक्षक किती अस्वस्थ आहे, शिक्षकावर होणाऱ्या ज्या अन्यायाच्या संदर्भामध्ये शिक्षकांमध्ये किती असंतोष आहे याचं जर पाहणी करायची असेल तर राज्य सरकारनं कृपया हा शिक्षकांचा असंतोष समजून घेतला पाहिजे आणि शिक्षकांच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्या लवकरात लवकर त्या पूर्ण केल्या पाहिजे ही आम्ही या निदर्शनाद्वारे आम्ही विनंती केलेली आहे. परभणी शिक्षण विभागाकडून हे निवेदन स्वीकारलेलं आहे.
आंदोलनाची पुढची भूमिका काय?
या पद्धतीनं जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही सगळे शिक्षक, मराठवाडा शिक्षक संघ संघ हा लढाऊ शिक्षकांचा संघ आहे. याच्यामध्ये सगळे मुख्याध्यापक असतील, आमचे जुने मार्गदर्शक you R Thombal sir इथं आहेत, बी टी सांगळे सर इथं आहेत, विक्रम कदम सर इथं आहेत, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष वसेकर, आम्ही सगळेजण या पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने यापेक्षा तीव्र आंदोलनं परभणी जिल्ह्यामध्ये उभे करू. आमची मराठवाडा शिक्षक संघ राज्यात अशा प्रकारचे आंदोलन उभं करेल आणि शिक्षकांना जर न्याय देण्यामध्ये राज्य सरकार अपयशी झालं तर ते सगळ्या आघाड आघाड्यांवर अपयशी ठरलंय असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे राज्य सरकारनं आमच्या प्रश्नांकडे खूप गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. लोक म्हणजे बावीस बावीस वर्ष अध्ययन अद्याप मिळत नसेल तर आपण ते लाडक्या योजना ह्या मला वाटतं भ्रमनिरास करणाऱ्या आहेत.
संघाच्या वतीनं आज परभणी जिल्हा मराठवाडा शिक्षक संघाची कार्यकारिणी आणि सर्व तालुक्यांचे पदाधिकारी यांच्या वतीनं शिक्षकांच्या मागण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये अनेक मागण्या आहेत, त्या परिपत्रकामध्ये किंवा मागण्याच्या पत्रकामध्ये दिलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये आवर्जून उल्लेख करण्यासाठी काही ज्या मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं दोन हजार पाचच्या नंतरच्या शिक्षकांना जी जुनी पेन्शन योजना आहे ती जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे अशा प्रकारची आग्रहाची मागणी लावून धरलेली आहे. कारण नवीन अंशदायी पेन्शन योजना जी आहे ते शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर प्रचंड अशा प्रकारचा अन्याय करणारी ही मागणी आहे आणि म्हणून कोणत्याही बाबतीमध्ये किंवा कोणत्याही समस्येमध्ये आपण सर्व शिक्षकांनी या मागणीसाठी एकत्रित येऊन प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये दुसरी जी मागणी आहे ती दुसरी मागणी म्हणजे अनुदानाच्या संदर्भात आहे. सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान मिळायला पाहिजे. टप्प्याटप्प्यानं जे अनुदान देण्याचा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अनेक त्रुटी त्याच्यामध्ये आहेत. अनेक संस्था अशा आहेत की ज्या संस्थांचं पन्नास पन्नास वर्षाचं आयुष्य गेलेलं आहे, परंतु ते अनुदानाच्या टप्प्यावर आलेले नाहीत किंवा एका टप्प्यानंतर नैसर्गिक पद्धतीने दुसऱ्या टप्पा आपोआप मिळणं ही जी आपल्याला अपेक्षित बाब आहे ती बाबसुद्धा पूर्ण होऊ शकली नाही आणि म्हणून हा एक अतिशय जिव्हाळ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय ॲक्शन असेल आपली?
आणि या संदर्भामध्ये मराठवाडा शिक्षक संघटना प्रचंड प्रमाणात आंदोलन करत आहे. आणि आता आपण जसा प्रश्न उपस्थित केला की या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यामध्ये या आणि अशा अनेक जिव्हाळ्यांच्या प्रश्नावर मराठवाडा शिक्षक संघटना हे रान उठवल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.